आज सहा डिसेंबर आहे आणि काल सहा नाही आज सात सात डिसेंबर आहे. काल या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात लाखोच्या संख्येमध्ये जे आहे भीम अनुयायी आले होते. पण मात्र आपण आजही बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जवळपास दोन किलो मीटरपासून ही रांग जी आहे ती सततच सुरू आहे. आणि मी सुद्धा आणि मी आम्ही दोघेसुद्धा या रांगेमध्येच आज जो आहे बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. काल एक म्हणजे खूप मोठी गर्दी असल्याकारणानं आम्ही काल जाऊ शकलो नाही, पण मात्र आज मात्र आम्ही बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणजे सात तारखेला अभिवादन करण्यासाठी आम्ही या चैत्यभूमीवर आलेलो आहोत. या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता इथे यशवंतराव आंबेडकर यांची जी आहे इथे एक समाधी लावण्यात आलेली आहे यशवंतराव आंबेडकर यांची. आणि यानंतर आता थोड्या काही वेळातच जे आहे ते बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आपण इथे जाणार आहोत. ही एक रांग बघा तुम्ही, म्हणजे कालपेक्षा म्हणजे कालही होती आणि आजही सुद्धा तेवढ्याच प्रमाणात जे आहे लोकांची या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. आज सात डिसेंबर आहे. हा मेन स्तूप आहे आणि मेन स्तूपचा हा गेट आहे. आता या गेटमधून एंट्री होणार आहे आणि प्रत्येक जो भीमसैनिक आहे एकदम शिस्त पद्धतीने या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येताना आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकता ही सगळी मंडळी जी आहे लाईनशीर येत आहे. हे मेन स्तूप आहे. याच ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना इथे आणण्यात आलं होतं आणि हे एक मेन स्तूप आहे. आणि आता मेन स्तूपाकडे ही ही सगळी मंडळी आपल्याला जाताना या ठिकाणी दिसत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी आता स्तूप आहे, आपण बघू शकता हे याच ठिकाणी आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांना इथे आणण्यात आलं होतं दादरमध्ये. आणि हे एक महत्त्वाचं स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ जे आहे दादरचं, चैत्यभूमीचं स्थळ आहे पूर्ण मी तुम्हाला दाखवतो. आणि लोकांची सुद्धा आज सात डिसेंबर असून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. आपण बघू शकता या ठिकाणी भंतेजी सुद्धा या ठिकाणी आहेत. आज या ठिकाणी बुद्धगयाची सुद्धा प्रतिमा लावण्यात आलेली आहे आणि एकंदरीतच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी ही सगळी मंडळी येत आहे. भंतेजी सुद्धा या ठिकाणी आपल्याला इथे दिसून येत आहे. हे दीक्षाभूमीचे स्तूप सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे, आपण बघू शकता. आणि एकंदरीतच ही खूप ऐतिहासिक फोटो या ठिकाणी लावण्यात आली आहे, रमाबाई आणि बाबासाहेब आंबेडकर. तर नक्कीच ही एक वास्तू जी आहे ऐतिहासिक वास्तू ही मुंबईच्या दादर चैत्यभूमीवर आहे. मी तुम्हाला पुन्हा आता पूर्ण स्तूपाचं चित्र दाखवतो आहे. पूर्ण स्तूप मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा स्तूप आहे, बघू शकता, चैत्यभूमीचा हा मेन स्तूप आहे.
मेन स्तूपाकडे आपण आता इथे आलो आहे. अजून आत्ताच आतमधून आम्ही तुम्हाला सगळं दृश्य आतमधलं हे दाखवलेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण दृश्य जे आहे आतमधलं सुद्धा दाखवलं आहे. आणि आज सात एप्रिल असून सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे जे भीम अनुयायी आहे इथे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत आहे. आता हा जो मार्ग आहे हा जाण्याचा मार्ग आहे. ह्या सगळे इथनं जे आहे सगळी जे भीमसैनिक आहे हा हे आता जाण्याच्या मार्गाकडे आहोत. तर नक्कीच आज सात डिसेंबर आहे आणि सात डिसेंबरला सुद्धा मोठ्या प्रमाणात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी.
चला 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 चला, दोन दोन पावलं टाकत राहा, एकमेकाला सांगून चला हळूहळू. उभं राहिले तर थांबून जाईल. झालं, आलं आलं, चला दोन पाच मिनिटं आता. चला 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 चला, चल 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 चल, दोन दोन पावलं पुढे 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 पुढे, उभे राहून हेच करू नको, चालता चालता काढायचा.
अच्छा, हे यांची आहे, यशवंत आंबेडकरांचं आहे.
क्लिअर आहे.
टाकले का फुलं? नाही, अच्छा तिकडे टाकतो.
काका फोन किती मध्ये घेतलाय?
हां, हा फोन हां
क्लिअर येतोय म्हणे.
एक लाख तीस हजाराचा.
काय बात करताय? कोणता आहे? Samsung ultra?
हां.
देख समजी गेलो.
बरं झालं आयफोन नाही घेतला.